या मित्रांनो, पटापट लाईव्ह वरती. नमस्ते नमस्ते, गुड आफ्टरनून सभी दोस्तों को स्वागत है हमारे लाइव में. चैनल पे नए हो तो सब्सक्राइब करो भैया.
बिपिन कुठे गेला होते? बिपिन कुठे गेला?
तर सर्वांना विनंती आहे, चॅनलला सबस्क्राईब करा, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा.
नाही ना.
घर वाजलं ना, म्हणजे ते घरी आल्या का?
पटापट पटापट कमेंट करा भावांनो.
का आली तू?
आता घरीच तू उघड.
हो का? कोणा संग आली?
मी चाले.
बरी आली.
भाऊ रे, अ भाऊ, मला खान का माझ्या आणि व माझा.
लाईक करा, कमेंट करा, सर्वांना विनंती आहे. आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा भावांनो. पटापट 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 कमेंट करा भावांनो. पटापट कमेंट करा. आणि चॅनलवर नवीन असाल नमस्कार भाऊ, नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे. कसे आहे भाऊ तुम्ही? का म्हणता दादा मग? लाईक करा, कमेंट करा, चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. स्वागत आहे बबन भाऊ तुमचं माझ्या लाईव्हवरती.
ते मग लहान मुलगा आहे. हा.
मी दिसलो.
काय?
दिसलो.
मग पटापट कमेंट करा सर्वांनी. सात लोक आहे शिशीवरती, तर लाईव्हला लाईक करा, कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. तर सर्वांनी पटापट पटापट कमेंट करा भावांनो. नमस्कार दीदी, नमस्कार ताई, नमस्कार. खूप खूप स्वागत आहे माझ्या लाईव्हवरती. तुमचं झालं का ताई जेवण वगैरे? मैं ना भूलूंगा. हो ताई, 9:30लाच सकाळी. हो का ताई? मी आलो होतो एकदा दिवाळीच्या वेळेस, म्हणजे भाऊबीजच्या वेळेस लाईव्ह आलतो मी, थोडं चालतो. हे ताई, बबनदा म्हणतात. धन्यवाद दादा, धन्यवाद ताई, धन्यवाद. सॉरी, हाय ताई म्हणतात आमचे बबन दादा. नमस्कार, नमस्कार. हो, ओके ओके ताई. किती वाजता असते ताई? पाच लोक आहे शिशीवरती, कमेंट करा भावानो प्लीज आणि सबस्क्राईब करा चॅनलला. बबन दादा नमस्कार, जयताई म्हणतात. तीन लोक आहे शिशीवरती, कमेंट करा, लाईव्हला लाईक करा, सबस्क्राईब करा पटापट.
ओके ओके ताई. मी 10:30ला का 11 वाजता आलतो. तेव्हा दिवाळीच्या वेळेस, भाऊबीजच्या वेळेस लाईव्ह घेतली, तर मग मी कुठं आलो नंतर मग. हो, त्यांचं चॅनल आहे SP making blog. मला कमेंट करा, मी तुम्हाला सब रिटर्न करते. हो, ओके ओके ताई. हो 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 हो. ला ला ला. मग मी दिसतो का पूर्ण पूर्ण? पटापट पटापट कमेंट करा. चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा. धन्यवाद ताई. काय नाही ताई, सध्या काय आहे आता. धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई, सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल. धन्यवाद ताई, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद. पिकार पाठवला ताईने, वा वा, धन्यवाद. धन्यवाद ताई. वा वा, thank you ताई. जडेजा जडेजा दादा नमस्कार, शुभ दुपार सर्वांना. जय भवानी, जय शिवाजी दादा. धन्यवाद ताई, धन्यवाद. सपोर्टिंग कमेंट केल्याबद्दल धन्यवाद ताई. धन्यवाद दादा, धन्यवाद. अरे बापरे ताई, काय बाबा त्याच्यामध्ये त्या बॉक्समध्ये. धन्यवाद ताई, धन्यवाद. धन्यवाद ताई, धन्यवाद.
शेतकरी आजी कशा आहे, त्यांना ऐकू येत नाही. धन्यवाद ताई, धन्यवाद. ताईने मला ट्रॉफी दिली बाबा, वा वा, धन्यवाद. Thank you, thank you. त्यांना ऐकू येत नाही दादा. सहा लोक आहे शिशीवरती, कमेंट करा भावांनो आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा, लाईव्हला लाईक करा. हो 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 हो. ना, आई आहे ना, आई गावी गेलेली आहे. एक दिन बिक जाएगा माटी के मोल, ला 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 ला, प्यारे प्यारे बोल, ला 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 ला. माझ्या आजीचे, वडिलांची आई. हां हां. धन्यवाद ताई, धन्यवाद. तुम्ही सांगितलं पण होतं ताई, म्हणे माझ्याकडे स्टेशनरीचं दुकान आहे म्हणे एक छोटंसं, तेव्हा आलो होतो तेव्हा मी. कशाहून सांगू का ताई, एकदा मी लाईव्ह नव्हतो आलो का, तुमच्या भाऊबीज होती आणि तुमचं काम पण आवरायचं राहिलं, म्हणजे तुम्ही शॉपिंगला म्हणजे पूजा का काहीतरी करायचं होतं दुकानची दिवाळीला का काय तरी, असं काहीतरी काम होतं तुमचं. हो का? अर, मी रॉंग नंबर, अर मी दुसऱ्याच ताईच्या लाईव्ह वरती गेलो काय कोण बो. अर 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 <laughs> अरे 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 अरे, हे रॉंग नंबर लागला माझ्याकडून मग. तेजस दादा, दादा नमस्कार. देवपूरकर दादा यांचं स्वागत करतोय माझ्या लाईव्ह वरती.
हो
हे काय झालं?
रॉंग नंबरमध्ये गेलो वाटतं मग. जय जय ताई, जय ताई, मी रॉंग नंबर झाला हो माझ्याकडे. माझ्या व्हिडिओमध्ये ना एक शॉर्टमध्ये कमेंट करा रे बाबा. लय लोचा झाला तो. हो ताई, नक्की नक्की. डुप्लिकेट काय कोण आहे?
जिया व्लॉग लाईव्हला येत जावा दिलीप दादा आता.
ओके ताई, ओके, नक्की.
तेजस गडाख हँड पिंक वेव.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
जिया व्लॉग, मी तुम्हाला सब केलं आहे व कमेंट पण टाकली आहे.
ओके ओके ताई.
46 पैकी चॅट पर्याय.
46 पैकी 46.
थेट 16 3 आता पाहत आहेत 10 लाईक.
कमेंट करा पटापट, लाईव्हला लाईक करा. हे थोडा प्रॉब्लेम झाला होता ब्लूटूथचं, ते आवाज अडकला होता ना. रॉंग नंबर झालेला हो ताई मग माझ्याकडून. पूजाताईंच्या कम्युनिटी पोस्टमध्ये जातो, नाही तर एखाद्या व्हिडिओमध्ये कमेंट केलेली असेल ना त्यांच्या, ती मी नक्की जातो. तू आता करतो ब्लूटूथ ऑन करणार हं?
हम्म.
या असं नको करा जुना रे.
हलवा ते एकदा, ते हलवा ना तुम्ही.
कोणतं?
ते फोन नाही, एकदा हे करा. फोनचं फोनचं. बस बस बस.
काय झालं याला?
हे घाला ना.
ते कशाला लावलं?
कभी तो खाया आएंगे ना वो.
धन्यवाद दादा, धन्यवाद. ओके ताई, ओके ताई. काही पोर <laughs> त्यानं काय केलेलं आहे ताई, ते FM नसतो का, त्याला ब्लूटूथ कनेक्ट केलं आणि मस्त त्याला एअरफोन लावलं आणि मस्त तर आता लाईव्ह चालू आहे. चार लोक आहे शिशी.
पाहत आहेत 10 लाईक.
ए ए, मला कस कळेल?
18 मिनिटे.
ए, कम कर ना.
समाप्त बटन. शेअर कर. चॅट पर्याय. जिया व्लॉग, तब्येतची काळजी घ्या दिलीप दादा.
ओके ओके ताई.
पैकी एकोण.
He just got it. Face blue smile.
अरे दादा.
शिवाज ब्लॉग.
नमस्कार दादा, नमस्कार.
जयशंकर दादा साहेब.
जयशंकर, जयशंकर.
चॅट पर्याय.
अरे बापरे.
शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक. Like done.
धन्यवाद दादा, लाईक केल्याबद्दल.
सूचीमध्ये आहे.
अरे दादा, मग लय लोचा करून टाकलास तू.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप. चॅट पर्याय बटन चॅट. शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक. ऑपरेटर को नमस्कार करते हैं और प्रणाम. 52 पैकी 52 सूचीमध्ये आहे, 52 आयटम.
ऑपरेटर को नमस्कार करते और प्रणाम.
ऑपरेटर कोण?
शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक.
हे
कॅडबरी ऑपरेटर को 54 पैकी 53.
कॅडबरी ऑपरेटर को धन्यवाद दादा, धन्यवाद.
जिया ब्लॉग मस्त दिलीप दादा, 54 पैकी 54.
ओके ताई. Thank you, thank you.
मस्त.
शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक.
आवाज.
नई ऑपरेटर लाया क्या भाई? 55 पैकी 55.
नाही हो दादा. ते
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
तीच आहे जुनी, पण FM connect करेल ते स्पीकर.
चॅट पर्याय बटन सु निर शेअर स थेट एक दोन आता पाहत आहेत, 11 लाईक. एक थेट शेअर चॅट. शिवाज ब्लॉग 1989 नियंत्रक. ये भी ऑपरेटर को सर्दी खोखला हुआ क्या भाई?
नाही हो दादा.
जिया ब्लॉग पर्सन टर्कोइज.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
Jiya blog face blue covering eyes.
Thank you, thank you.
Jiya blog face blue droopy eyes.
<laughs> Thank you ताई, thank you.
Jiya blog goat turquoise white horn.
धन्यवाद, धन्यवाद.
चालू का?
Jiya blog
हा?
हा?
fish orange white eyes.
चालेल.
Fish orange white person writing headphones.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
Jiya blog body turquoise yoga pose body turquoise.
धन्यवाद, धन्यवाद.
Shiva's blog 1989 नियंत्रक. इसको जरा मटन और चिकन दे दो भाई. 65
ओके ओके दादा, नक्की देंगे ना. तुम भी नहीं आ जाओ.
सक्रिय करण्यास Jiya blog finger red number.
सब साथ में ही खाएंगे. धन्यवाद ताई, धन्यवाद.
Red. Jiya blog text yellow goal text yellow.
धन्यवाद दादा, धन्यवाद.
Shiva's blog 1989 नियंत्रक. रस्सा दो मासे का म्हणजे सर्दी खोकला गायब. 68
<laughs> रस्सा द्या, सर्दी खोकला गायब, <laughs> शिवा दादा म्हणतात.
Revolving hearts Jia vlog revolving hearts.
English पण बोलते.
Jiya vlog oops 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 oops.
ए दोन दोन लय लोचा झालेलं आहे बरं का. ए जिया जया ब्लॉग आणि जिया ब्लॉग, अरे अरे, लय लोचा झालेलं आहे खरं लाईव्ह चॅनलचा बरं का खरंच.
69. सक्रिय करण्यासाठी
मी Ron
Jiya blog chill W dog chill W dog.
कारण की ना ताई, मी दोन दोन याच्यामध्ये गेलेलो आहे.
W dog. Jiya blog learning learning learning.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
Shiva's blog 1989 नियंत्रक. ये असिस्टेंट आपको छोड़ते नहीं क्या बाबा?
नहीं नहीं नहीं, हमको नहीं छोड़ते ना वो.
Jiya vlog, wash hands, wash hands.
धन्यवाद ताई, धन्यवाद.
Wash hands, wash hand. Jiya vlog, hydrate, hydrate.
Thank you, thank you so much ताई.
Jiya vlog, Jiya आहे मी 75 पैकी 75.
हो का? लोचा लोचा झालेला आहे तो माझ्याकडून.
सक्रिय करण्यासाठी चॅट पर्याय बटन, सूचीमध्ये नाही.
नक्की येईल ताई मी. आणि मी येत असतो ताई, कारण की काकांना जसं जसं वेळ भेटला तस तसं येत असतो मी.
सक्रिय करण्यासाठी डबल टॅप.
आणि 5-10 मिनिटं का मी थांबतोच कोणाच्या पण लाईव्ह वरती, पण काय ना
चॅट जिया व्लॉग जया नाही 76 पैकी 76.
मला रात्रीचे 9 ओके ओके ताई.
चॅट निर्मा शेअर.
जी. काय ना, रात्री लाईव्ह असली 9 9 10 वाजता कोणाची, म्हणजे कसं असतं, सकाळी पाहिजे मग बरोबर हे होतं.
थेट 22 2 आता पाहत आहेत 11 लाईक.
ए, शिवा दादा आपले एकदम भारी माणूस आहे बॉस. एक अशोक दादा आले होते सुरुवातीला.
कॅमेरा 2 शेअर चॅट जिया व्लॉग.
चालतोय ना.
काही होत नाही.
चला बाय सर्वांना.
चला बाय सर्वांना.
77 पैकी 77.
ओके ओके ताई.
सूची चॅट पर शेअर थेट 2 आता पाहत आहेत 11 लाईक.
एकदम माणूस एकदम.
थेट. शेअर चॅट जिया व्लॉग. चला दिलीप दादा बाय.
ओके ओके ताई, आलोच.
Jiya vlog, hand pink waving.
Thank you, thank you.
Chat पर शेअर थेट 23 3 आता पाहत आहेत 11 लाईक.
लाईक करा, कमेंट करा सर्वांनी आणि चॅनलवर नवीन असाल तर सबस्क्राईब करा बाबू.
थेट शेअर चॅट राकेश महेश.
राकेश दादा नमस्कार, नमस्कार भाऊ, नमस्कार. कसा दिसतोय मी? हा, भारी दिसतो ना?
नमस्कार.
नमस्कार नमस्कार, खूप खूप स्वागत आहे दादा. काय डसलं रे बाबा, काय कसले मुंगी, अरे बाप रे बाप.
राकेश महेत्रे 30. शिवा भाऊ हर हर महादेव.
शिवा भाऊ हर हर महादेव, राकेश दादा म्हणता.
चॅट पर्याय शेअर थेट ते 2 आता पाहत आहेत 12 लाईक.
आलं आलं आलं.
3 आता पाहत आहेत 12 लाईक.
दिसतोय का मी? कसा दिसतोय या पावर?
24 3 आता पाहत आहेत 12 लाईक.
पटापट पटापट कमेंट करा.
1 आता पाहत आहेत 12 लाईक. 24 1 आता पाहत आहेत 12 लाईक.
तर सर्वांना बाय बाय. 3, 4, 4:30ला भेटूया आपण.
थेट समा
जिया ब्लॉग.
ठीक आहे.
जिया ब्लॉग.
कॅमेरा सुरू करा. सक्रिय.